संजय राऊत हल्ली अलीकडे स्वतःलाच उबाठा गटाचे पक्षप्रमुख समजू लागलेले आहेत, कारण उद्धवजी ठाकरे घराच्या बाहेर पडत नाहीत, मातोश्रीमध्ये बसून असतात. म्हणून आता संजय राऊत कधी राज ठाकरेंची भेटीला जातात आणि तिथं मनसेची युती होणार असं घोषित करतात. आता आदरणीय शरद पवार साहेबांची भेट घेऊन राष्ट्रवादीसोबत आमची युती झाली अशी घोषणा देखील करून टाकतील, कारण उद्धवजी ठाकरेंना घरात बसून ठेवायचं, पक्षाची सूत्र सगळी आपल्याच हातात ठेवायची, हा संजय राऊत यांचा एक प्रकारे डाव आहे आणि तो डाव शिवसैनिकांनी आणि उबाठा गटातील लोकांनी ओळखला पाहिजे. संजय राऊत यांना असं वाटतं की आपणच प्रतिपक्ष प्रमुख आहोत, त्यामुळं कधी राज ठाकरे यांची भेट घ्यायला जातात, कधी राहुल गांधींची भेट घेण्यासाठी दिल्लीत जातात, आता शरद पवारांची भेट घेण्यासाठी सिल्वर ओकवर जात आहेत. काही हरकत नाही, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. फक्त उबाठा गटाने सावध व्हायला पाहिजे की एक दिवस संजय राऊत स्वतःलाच पक्षप्रमुख म्हणून घोषणा करणार नाहीत का, याची काळजी उबाठा गटातील लोकांनी करायला हवी.